डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचा 31वा नामविस्तार दिन 14 जानेवारी रोजी साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने दरवर्षी भीमगीत गायन स्पर्धा घेण्यात येते. यावर्षी ही स्पर्धा 13 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता विद्यार्थी विकास विभाग येथे संपन्न होणार आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सहभागी होता येते. सहभागी विद्यार्थ्यांनी गीतासाठी लागणारे साहित्य, हार्मोनियम, ढोलकी, झांज इत्यादी सोबत आणणं आवश्यक आहे. स्पर्धेत एका महाविद्यालयातील विभागातील एकाच संघास गीत सादर करता येईल. स्पर्धेत जास्तीत जास्त 5 विद्यार्थ्यांचा संघात सहभाग घेता येईल. प्रथम, द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या संघास 14 जानेवारीला नामविस्तार दिनी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देण्यात येते. याकरिता 8 जानेवारीपर्यंत आपली नावे हरिश्चंद्र साठे विद्यार्थी विकास विभागाकडे पाठवून अधिकाधिक महाविद्यालयांनी सहभागी व्हावे असे आवाहन कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर आणि विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांनी केले आहे.